जास्त जेवढी जास्त जेवढी औरंगेजे औरंग्याची अगर कोणाला आठवण येत असेल तर त्याच्या कबर बाजू कबरच्या बाजूला जागा खोदून ठेवू कारण का औरंग्याने ज्या पद्धतीने आमच्या राजाचे हाल केलेले आहेत त्या छावा चित्रपटाच्या निमित्ताने जागाने पाहिलेला आहे स्वराज्याची लढाई ही इस्लामच्या विरोधात होती तेव्हा काही सेक्युलर विक्युलर विषय नव्हता हा हिंदुवी स्वराज्याची स्थापना छत्रपती शिवरायाने आणि संभाजी राजेनी का केली इस्लामच्या विरोधात केलेली आहे हिंदू विरुद्ध मुसलमान हा विषय आहे तो हे जेवढ्या लवकर जिहादी मानसिकतेच्या काळ्याना कळेल ना तेवढ्या लवकर त्या औरंग्याला स्वप्नात पाळणार नाहीत किंवा त्याच्या बाजूला झोपणार नाही जेव्हा औरंग्याने त्याला त्यांना मारत असताना त्यांना सांगितलं की तुम तुम्हाला धर्म बदलो तुम्हाला पाहिजे त्या गोष्टी देतात तेव्हा याच आमच्या संभाजीराजेंनी त्यांना स्पष्ट केलं की के मी माझा धर्म बदलणार नाही म्हणून ह्या अब्बू आजमीन सारख्या लोकांच्या मुळेच आज हे वातावरण खराब करण्याचे हे जे काही प्रयत्न करतायत जिहाद्यांना हे प्रोत्साहन देत आहेत ना म्हणून यांची ही वळवड हे आमच्या हिंदुत्वादी सरकारच्या काळात आम्ही चालून देणार नाही हाऊस चालू आहे ना तुझा तिच्या स्पीडने आम्ही कारवाई करणार आशा एकदा काय घ्या हे देशगुणा देशद्रोहाच्या पलीकडचा विषय आहे त्याला औरंगजेबाजूला झोपू ना आपण ती जागा घाणत आहे ना तशी सगळी घाण एकत्र गाठली तर तो, तो डम्पिंग यार्ड होतो ना किंवा त्याला नाही तर दुसरा पर्याय नाही लक्षात घ्या शेवटी आमच्या महाराजांच्या बद्दल विरोधात ही भूमिका घेणाऱ्यापैकी पैकी आहे ना ह्या ना, ना नुसतं निलंबनापर्यंत ठेवता कामा नाही म्हणून तुम्हाला बोलतो आता औरंग्याजच्या बाजूला झोपवण्यापेक्षा मोठी कारवाई किंवा शिक्षा होऊ शकते का मग निलंबनात येतं कुठे